ठाणे जिल्ह्यामधील शहापूरमधील एका इंग्लिश मीडियम स्कूलच्या पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींची विवस्त्र करून त्यांच्या मासिक पाळीची तपासणी केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. ठाणे जिल्ह्यामधील शहापूरमधील एका इंग्लिश मीडियम स्कूलचे पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींना विवस्त्र करून त्यांच्या मासिक पाळीची तपासणी करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणानंतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपैकी पाच जणींवरती तसेच मुख्याध्यापिकेवरती व दोन शिक्षिकांवरती पॉस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad टुडे मराठी. सविस्तर वृत्त असं आहे की आठ जुलै रोजी आर एम दमाणी या ठाणे जिल्ह्यातील शहापूर शहरामधील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पाचवी ते दहावीच्या जवळपास तीनशे विद्यार्थिनी आहेत आणि यापैकी काही विद्यार्थिनींना मासिक पाळी आली होती, परंतु त्या शौचास गेल्यानंतर तेथे पाणी उपलब्ध नसल्या कारणाने काही मुलींनी डाग जे आहेत ते भिंतीला पुसले. त्याचबरोबर शाळेमध्ये मावशी म्हणून काम करणाऱ्यांनी लादीवरती रक्ताचे डाग पाहिले. त्यानंतर याची तक्रार त्या मावशींनी मुख्याध्यापिकेला केली. त्यानंतर मुख्याध्यापिकेने सर्व विद्यार्थिनींना एका हॉलमध्ये एकत्र आणून त्यांना विवस्त्र करून त्यांच्या मासिक पाळीची तपासणी केल्याची धक्कादायक वृत्त जे आहे ते समोर आलेलं आहे. हा प्रकरण घडल्यानंतर सर्व मुली ज्या आहेत त्या घाबरलेल्या होत्या. त्यानंतर पीडित मुलींना वेगळं काढून पाचवी ते सहावीच्या विद्यार्थिनींना देखील बाथरूममध्ये नेऊन विवस्त्र करून त्यांची देखील तपासणी करण्यात आली. या सर्व प्रकरणानंतर विद्यार्थिनी ज्या त्या अतिशय घाबरलेल्या होत्या, परंतु त्यातील काही विद्यार्थिनी घडलेला प्रकार आपल्या पालकांना घरी सांगितला. त्यानंतर पालकांमध्ये एक मोठी धक्कादायक अशी ही घटना घडली होती, त्याची चर्चा संपूर्ण पालकांमध्ये झाली. त्यानंतर संपूर्ण पालकांनी एकत्र येऊन त्या शाळेवरती मोर्चा नेलेला आहे आणि त्या शाळेमध्ये गदारोळ रोखलेला आहे. हे सर्व प्रकरणामध्ये शाळा व्यवस्थापनामधील पाच जणींवरती तसेच दोन शिक्षिकेंवरती व महिला मुख्याध्यापिकेवरती कलम चौऱ्याहत्तर, कलम शहात्तर सह कलम अकरा, बारा, एकोणतीसच्या अंतर्गत पोस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही अनेक पालकांच्या बाईट्स घेतलेल्या आहेत. पाहूया पालकांचं काय म्हणणं आहे, पालकांनी आपला राग कसा व्यक्त केलेला आहे.
खरं बोलत असत्या तर स्टाफला उभं करून कानफडीत वाजवली असती. ही बाई का सांगते की मी हे सांगितलं नाही? त्या शिक्षिका सांगतात की ह्यांच्या आदेशावरून आम्ही हे केलं. आणि ही खोटं बोलते, खोटी वाचवते ही बाई.
काल झाल्या झाल्या या आल्या होत्या.
तेच बोलतोय, त्याचा पहिले क्वेश्चन करा का केलंय, पहिले आम्हाला याचं उत्तर द्या.
हो, बोला बोला, तुमची बाजू ऐकू आम्ही, बोला. आम्ही पण आपली मुलं म्हणून दरवेळेला शिस्त लावणं. ऐका एक मिनिट सर, पूर्ण बात पूर्ण ऐका, ऐका.
आपली मुलं तुमच्या मुलींच्या तुम्ही पॅन्टी काढाल ना शाळेत सगळ्यांसमोर चाललंय ते.
अहो, मी पॅन्ट काढायला नाही सांगितलेली. नाही, मी पॅन्ट काढायला सांगितली. पूर्ण ऐका ना. अहो ऐका ना, मी जर खोटं बोलते ना तर मावशीला तुम्ही परस्पर जाऊन विचारा की मला ऐका, मी म्हटलं मग तुमच्यापैकीच कोणीतरी केलंय, खरं बोला, सोडा, आपण विषय बंद करू, इथपर्यंत बोलले. कारण हे नेहमी नेहमी होतं, नेहमी नेहमी होतं. मावशा मावशा कायम वैतागलेल्या असतात, मावशा काल सगळ्या.
केदारे है और मैं यहाँ मतलब जो हमारे पक्ष के हिसाब से नहीं आई हूँ, मनसे पक्ष में, मतलब मैं पूरे स्टूडेंट, मतलब जो स्टूडेंट है, पेरेंट्स है, उनके हिसाब से मैं यहाँ आई हूँ। और यहाँ आते ही मैंने देखा कि बाबा जो लड़की लोग के मतलब जो लड़कियाँ थी उनके उनके लिए मतलब उनको जो पीरियड्स आए थे, उनके पीरियड आने की वजह से वो बाथरूम गए, वॉशरूम गई तो वॉशरूम में पानी नहीं था, तो वो जो चेंज करने गई तो उनके हाथ खराब हो गए। तो वो हाथ खराब वो दीवार में ऐसे मतलब ज, मतलब नॉर्मल है, अपन हाथ खराब होते तो दीवार में ऐसे पोंछ देते, उसने वैसे पूछा तो वो जो मौसी लोग रहती वहाँ की, तो उन्होंने वो ऑब्जेक्शन लिया कि बाबा ऐसा ऐसा हुआ है। और वो टीचर मतलब जो प्रिंसिपल थी उन्होंने क्या किया कि बाबा ये अब सबको मतलब जो लेडीज स्टूडेंट थी उनको सबको बुला के उनको मतलब सबका मतलब बोलने को भी मुझे शर्म आ रही है, इतना घिनौना काम किया उन्होंने। निकर तक उनकी उतरा के मतलब उनको चेक किया और जो फिंगरप्रिंट्स मतलब लगे थे हाथ के, उनका फोटो निकाल के प्रोजेक्टर पर दिखाया। अगर वो वॉशरूम में पानी रहता तो पानी में रहता तो वो लोग ऐसे करते नहीं ना, लेडीज लोग, लड़की लोग। अगर वो जो इतनी मतलब लाख लाख रुपए जो फी लेते हैं तुम लोग, तो जो बेसिक जो नीड है वो पानी की, तो वो पानी की नीड तुम लोग जरूरत पूरी नहीं कर सकते, तो तुमको कौन से अधिकार से तुम इतना फी लेते हो? वो जरूरी है ना, तुम लोग पानी की सुविधा तो करो, मेन बेसिक पानी की सुविधा है ना, बाकी तो, तो बाकी कोई सुविधा तो है ही नहीं, और मेन पानी की भी सुविधा नहीं। तुम जो सेक्सुअल जो एजुकेशन रहता है वो भी तुम लोग नहीं देते, खाली नाम पे बोलते हैं कि हाँ हमारा सब है, हम लोग ऐसा करते वैसा करते, वैसा कुछ भी नहीं रहता उनका। ओके.
काय अपना नाम हिंदी में बोलिए, अपना नाम बताइए.
अ, मेरा नाम रोहिणी जाधव है।
क्या घटना घटी है?
जो हमारे यहाँ आर एस दमानी स्कूल है, वहाँ पे लड़की लोग के साथ जो मंथली जो मासिक पीरियड आता है, उसके लिए उन लोगों ने ऐसा कि बाबा इधर वॉशरूम किसने ख़राब किया, गंदा किसने किया, इसके लिए सब लड़की लोग को टारगेट किया गया। प्रिंसिपल जो लेडी मैम है, उन्होंने सबके साथ सबको वॉशरूम में लेके मौसी लोग को बोल के सब लोगों को चेकिंग किया। और इसके लिए जो लड़की दस बारह लोग को आया था वो साइड में हो गई, पर जो लोग को उसका गांभीर्य भी कुछ भी नहीं है, जो छोटे छोटे बच्चे प, म, मतलब पा, पांचवी कक्षा में जो लड़की पढ़ रही है, उन लोगों को भी चेकअप करवाया। इसलिए सब लड़की लोग लोग में ऐसा एकदम सब घबराहट से हो गया और रोने लगी।
ऐसा घिनौना कृत्य जो है पहली बार इधर जो शाहपुर में हुआ है, जो फिंगरप्रिंट्स लेके सब लड़की लोग का किसका है, सब ब्लड चेक करवाया किसका है, तो इसलिए सब लड़की लोग <clears throat> मतलब डर के मारे सब रोने लगी। और एक एक नंबर घिनौना काम जो प्रिंसिपल को जो भगवान मानते हैं, भगवान समान होते, उन्होंने एकदम गंदगी दरिद्री काम किया है जो लड़के लोग के साथ।
अभी अभी क्या हुआ है प्रिंसिपल को अभी?
अभी मतलब एफ I R
अरेस्ट?
हाँ, और अभी हमने
किया है उसके ऊपर.
एफ I R KIA है.
एफ I R दर्ज किया है.
अभी जब तक वो ट्रस्टी इधर आते नहीं तब तक हम इधर से जाएंगे नहीं.
जब तक ट्रस्ट आती नहीं यहाँ से जाएंगे नहीं, और उनका जो सस्पेंड वारंट है वो हमें चाहिए, नहीं तो उनको अरेस्ट करके अंदर डलवाए. ये सब पेरेंट्स लोग के, हाँ, सब लोग उसके लिए हम सब पेरेंट्स लोग सुबह से दस बजे से यहाँ तक अभी पहुँच गए हैं. हमारा इतना ही कहना है.
मग असं आहे का नववी ते दहावीच्या पोरींना जे आहे ते सगळं कळतं, पण पाचवी सहावीच्या पोरींना काय कळतं? काहीच नाही करत. त्यांच्याबरोबर असं झालं आहे तर त्यांना म्हणजे एकदम रड रडू आलं आहे त्यांना शाळा घरी जाऊन. ते पोरी जे आहेत आमची, माझी मुलगी आहे ती दहावीला आहे, ती घरी येऊन अर्धा तास रडली. नंतर तिने बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बोलते, मम्मी आमच्याबरोबर खूप घाणेरडं झालं आहे शाळेत काहीतरी. मी तिला विचारलं काय झालं आहे ते सांग मला स्पष्ट. ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही. तर आम्ही सगळ्यांनी पॅरेंट्सला फोन लावला, त्यांना विचारलं का शाळेत काय काय झालेलं आहे असं, तर ते आम्हाला बोलले का तुम्ही शाळेत या, आम्ही पण चाललो आहे शाळेत. आणि मग शाळेत तिथे जे आम्ही इथे येऊन बघितलं तर ती नकारच देते का मी असं केलेलं काही नाही आहे. आणि आमच्या पोरी का मग खोटं बोलतायत का? दहावीच्या आणि नववीच्या पोरींना सगळं कळतंय का हे काय आहे काय नाही आहे. आता आम्ही पडद्यामध्ये राहतो, ती स्कार्फचं पण अलाउड करत नाही. दुसऱ्या टीचरांना तिने स्कार्फचं अलाउड केलेलं आहे. आमच्या पोरींनी तिच्याशी स्पष्ट विचारलं, आम्ही परमिशन घेतली का आम्हाला स्कार्फ अलाउड करा तुम्ही शाळेत.
आर एस दमानी स्कूलमध्ये काल एक अत्यंत घृणास्पद घटना घडलेली आहे. बाथरूममध्ये नेऊन मुलींना कपडे काढून त्यांना चेक करण्यात आलेलं आहे. तर ही अत्यंत घृणास्पद जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जमलेलो आहोत.
काल रोजी जो शाळेमध्ये गैरप्रकार घडलेला होता शाळेतले मुलींवरती, त्यामध्ये आज रोजी आपल्याला घटनेची माहिती मिळाली. आपण तात्काळ पोली त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये एकूण आठ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आरोपींना अटक करण्याची काम कारवाई सुरू आहे.
या आपल्या जे आपण गुन्हा दाखल किंवा कारवाई केली, पालक संतुष्ट झालेत?
हो, यामध्ये पालकांचा पोलिसांवर कुठलाही रोष नाही, कारण जसे पोलिसांना माहिती मिळाली त्यानुसार पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपींना अटक केलेली आहे. त्यामुळे पालकांचा कुठलाही रोष नाही.
गाडी समोर बसून जा, गाडी समोर बसा, बायकांनी सगळ्या गाडी समोर.
मी इथं बसून राहील. काय करायचं करा. मी इथं बसून राहील. करा, काय करायचं करा. मी इथं बसून राहील.
झोप झोप खालती.
नाही.
झोप खालती, झोप खालती.
झोप नाही मी आता. मला काय करते?